उतरा.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार. चला तर आता आपण आलोय शेतकऱ्यांच्या बांधावरती. साहेब सांगा.
चला आपण दाखवू तुम्हाला, स्वतः दाखवतो. चला चला.
बर दाखवा, स्वतः दाखवा. हे काय साहेब, गांडूळ खत?
हे बघा ना गांडूळ खत, गांडूळाची साईज बघा तुम्ही.
बर हो
आणि हे तीन महिने झालेले टाकलेले मी, तुम्ही पाहू शकता गांडूळ बघा, बघा गांडूळ
तीन शे हा एवढे गांडूळ निघतायत.
पूर्ण शेण खताचं जे आहे हे बघा ना, हे तीन महिन्यात फक्त इतके गांडूळ वाढलेले आहेत.
हा
हे आपण आरोग्यमवाल्यांकडून विकत घेतलं होतं प्रकल्प, त्यांनी आपल्याला करून दिला होता. तर हे बघा खत कसं बनलं, हे पूर्ण तुमचं ऑर्गॅनिक खत.
हम्म. म्हणजे बुकणी झाली एकंदरीत त्याची.
हा बुकनीच बुकनीच बरोबर.
हा
बघा
आणि इकडे ही प्रोसेस चालू असते.
हे हे सगळे एकच आहे त्याचं खत, त्याच्यातच ह्याला पूर्ण सहा महिने लागतो.
हा पण किती कालावधी लागतो याला? सहा महिने.
हा सहा महिन्यात तुमचं हे खत पूर्ण तयार होणार. इथं तुम्ही गांडूळ बघू शकता, हे बघा बघा हे
हम्म.
पळात्यात खाली लगेच.
हम्म.
हे बघा
म्हणजे ही डायरेक्ट शेण टाकून दिलं पण त्यांनी एवढं असं भुसभुशीत केलंय ना.
हा
लय मटेरियल मिळालंय आपल्याला लय.
का कसं काय प्रकल्प कसं काय घनश्याम तुम्हाला?
एक साहेब तुमचं मनापासून धन्यवाद, तुम्ही एवढी माहिती सांगितली आणि रासायनिक खताबद्दल जे माझं मत होतं ते तुम्ही माझं मत हाणून पाडले. आता मी लगेच श्रीगोंद्यात जातोय आणि आपल्या ब्रँचमधून ही बॅग लगेच मी घेतोय. पण आता मला तुम्ही सांगा, बाकीच्याही शेतकऱ्यांना जर बुकिंग करायचं असेल तर कसं करायचं?
तर आपल्या वेबसाईट आहे आरोग्यम ऑर्गॅनिक डॉट कॉम, त्याच्यावरती जाऊन तुम्ही बुक करू शकता किंवा मोबाईल नंबर दिलेला आहे त्याच्यावरती, तिथे तुमच्या इंस्टाग्रामला आपण ते मोबाईल नंबर शेअर करू, तिथून भेटेल तुम्हाला.
बर ठीक आहे, चालेल.
ठीक आहे.
तर चला तर मित्रांनो, आता आपण आजच जाऊया आणि ती बॅग खरेदी करूया. ओ नमस्कार मालक, नमस्कार.
नमस्कार नमस्कार पुढारी, काय म्हणता?
अहो का, काय चाललंय?
आम्ही सेंद्रिय उत्पादन विकतोय.
बर काय राव मालक, मी लय कटाळलोय राव. मी तर रासायनिकच शेती करतोय डायरेक्ट बाबा.
रासायनिक तुम्ही तर अख्ख्या महाराष्ट्राला ज्ञान पाजणारे, महाराष्ट्राला शिकवणारे तुम्ही. तुम्ही रासायनिक खतांची मागणी केली तर कसं होणार?
अहो काय करणार आता, तुम्ही बघा ते ड्रम बघायचं, शेणखत बघायचं, खत बघायचे, त्याच्यात टाकायचं. बरं ते ठिबक मध्ये अडकतंय, कोण करणार आहे शेती हो?
अहो तुम्ही तर लय मागे राहिले. आता तर आधुनिक उपकरण आले त्याच्या संदर्भात, तुम्हाला माहिती नाही का त्याची?
म्हणजे का नाही बाबा,
चला दाखवतो.
काय म्हणजे काय आलंय उपक्रम?
हे अशा पद्धतीने एक जीवामृत स्लरी युनिट आपण बनवलेलं आहे.
बर, काय सांग?
हा, त्याच्यामध्ये आपल्याला हे जे स्लरी बनवतो आपण, याला गाळण्याची गरज नाही, काही नाही, काही नाही.
हा,
फक्त इकडनं शेण आणि त्याचे गोमूत्र, गूळ आणि ताक आणि ईएम बॅक्टेरिया टाकल्या की समोरनं फक्त शुद्ध पाणी निघतं, एकदम शुद्ध, आणि ते पण एकदम वापरास अतिउत्तम.
डायरेक्ट शुद्ध पाणी. साहेब हे सगळं मान्य झालं हो, पण आता मला कमी क्षेत्र आहे, त्याला मी काय करणार? म्हणजे हे वापरावं येऊ शकतं का?
कमी क्षेत्रवाल्यांना आपण एकदम तयार झालेले एकदम सुंदर असं जीवामृत डायरेक्ट होलसेलमध्ये देत आहे.
डायरेक्ट होलसेल मध्ये देत आहे,
एक लिटर पासून पन्नास लिटरच्या पॅकिंग पर्यंत आपण देतोय.
म्हणजे एक लिटर पासून तर पन्नास लिटर पर्यंत.
हो, यस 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 हो, शहरावाल्यांसाठी आपण ही होम डिलिव्हरी देणार आहे.
काय सांगताय राव? हा,
एक लिटर पासून अगदी वीस लिटर पर्यंत आपण याची होम डिलिव्हरी सुद्धा देणार आहे.
होम डिलिव्हरी सुद्धा देणार आहेत.
हो,
काय राव, अप्रतिम आहे, अप्रतिम, खरंच मानलं पाहिजे.
नक्कीच नक्कीच.
म्हणजे इथं आल्याच्या नंतर आरोग्य तर वाढतंय आणि आपल्या सर्वांची आपण काय म्हणतो रासायनिक शेती शेतीची जी रास होते ना त्यांनी रास होणार नाही. तर आपली शेती ही आयुष्य तर वाढवते, पण आपलं सुद्धा आयुष्य वाढवणार नाही. शेवटी कसं आरोग्यमय.
हे बॅग आम्ही डायरेक्टली ज्याने बुकिंग केले त्याच्या शेतावरती डायरेक्टली बसून देणार, याचा कसलाही एक्स्ट्रा चार्ज नाही.
हा,
आमच्याकडनं याची फ्री डिलिव्हरी राहणार.
किती वर्षापर्यंत टिकतं
याला आयुष्याचं लिमिटेशन नाही, हे उन्हाने खराब होत नाही, त्याला फक्त काही कट झाला नाही पाहिजे.
साहेब? पण याची गॅरंटी काय?
आपण याची पाच वर्षाची उष्णतेपासून खराब होण्याची आणि या जॉईंट लिकेजची गॅरंटी देतोय.
जॉईंट लिकेजची म्हणजे पाच वर्षाची गॅरंटी, म्हणजे पाच वर्ष बंद बनत नाही.
हो, पूर्ण पाच वर्षाची, बंद बंद नाही, कसलाही खर्च नाही.
राव इथं माणसाचा भरोसा राहील नाही, पण याची गॅरंटी पाच वर्षाची.
आम्ही आमच्या प्रॉडक्टची गॅरंटी देतोय.
बर मला अजून सांगा, अजून काय काय तुम्ही सेंद्रिय खत काय काय देतायत?
आपल्याकडं गांडूळ खत आणि गांडूळ खत बनवण्यासाठी लागणाऱ्या बॅग या सुद्धा होलसेलमध्ये उपलब्ध आहेत.
हा, म्हणजे गांडूळ खत होलसेल मध्ये?
हो
हो, क्या बात आहे. काय राव होलसेल मध्ये. साहेब आता मला तुम्ही सांगा, शेतकऱ्यांसाठी एवढं सर्व सांगितले, पण शहरी वर्गासाठी काय आहे का नाही राव?
आहे ना, शहरी वर्गासाठी टेरेस गार्डन करणाऱ्या लोकांना आपण स्लरी देतोय, गांडूळ खत देतोय आणि आरोग्यम ऑर्गॅनिक सोबत जोडलेल्या सर्व शेतकऱ्यांकडून तयार केलेले हे शंभर टक्के ऑर्गॅनिक पदार्थ आपण शहरी लोकांसाठी देत आहे.
हा बर, हा हा मला आता तुम्ही सांगा की मी बॅग तर नेतोय, पण बाकीच्या शेतकऱ्यांनी बुकिंग करायचं म्हटलं तर कसं करायचं?
बाकीच्या शेतकऱ्यांना बुकिंगसाठी आपली वेबसाईट आहे आरोग्यम ऑर्गॅनिक्स डॉट कॉम, याच्यावरती आपण व्हिजिट करू शकता.
साहेब माफ करा, चुकलं माझं. मी आले आले तुम्हाला म्हणलं मी रासायनिक खत वापरणार आहे, पण मी रासायनिक खत वापरणार नाही, तर मी आरोग्यमय सेंद्रिय खत हे जे तुम्ही सांगितलंय उपक्रम, त्याचा मी नक्की लाभ घेणार आहे. साहेब, मी बॅग नेल्याच्या नंतर मला तुमच्या कंपनीतून शब्द पाहिजे की आम्ही तुमची उत्पादने घेऊ. माझ्या बरोबर माझ्या बरोबर जेवढी शेतकरी आरोग्यमय बरोबर जोडली जातील त्यांच्याकडे शब्द पाहिजे. देणार का शब्द?
हो हो, देतोय देतो, शंभर टक्के घेणार आपण.
शंभर टक्के.
हो,
चला तर मग आजच बॅग टाका आमच्या गाडीत.
चला.
चला मित्रांनो, आपण बोलत नाही तर आपण करून सुद्धा दाखवतो. मी सुद्धा घेतलेले शेतकऱ्यांच्या हितासाठी, तर तुम्ही सुद्धा नक्की घ्यायचं बरं का, कारण एक पाऊल शेतकऱ्यांच्या हितासाठी.